हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं, माझ्या सर्व ताईंचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे महिला दिन आठ मार्च. तर माझ्या सर्व मैत्रिणींना, आईंना, काकूंना, मावशींना, सर्वांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज महिला दिन आहे म्हणून मी आज बाहेर जाणार आहे. आम्ही सर्व महिला मंडळ आज मम्मीला घेऊन जाणार आहे मी बाहेर माझ्याकडून कुठेतरी. तर माझी इच्छा होती आज मम्मीला कुठेतरी न्यायचं म्हणून, तर आज मी मम्मीला घेऊन जाणार आहे वॉटर पार्कला. बघूया आता आपण तिथला व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. तर माझ्यासोबत तुम्ही पण छान एन्जॉय करा आणि मी पण खूप एन्जॉय करणार आहे माझ्या सर्व फॅमिलीबरोबर. जर लवकर चल वॉटर पार्कला, लवकर जाऊ, जाऊ पटापटा
असं सांगू नको ना, असं सांगत नसते की वॉटर पार्कला चाललो म्हणून.
चल.
असं म्हणून जिकडे मी पुढे चालली तुम्हाला दाख सांगते असं म्हणायचं है ना की नाही?
मस्त दिसून साडी.
आल्या गौरी
झालं गौरी?
चालू आहे.
तर आता इथे आम्ही निघालेलो आहे वॉटर पार्कला जायसाठी. तर हा हे वॉटर पार्क आहे चांदूर रेल्वे रोडवर. तर आम्ही इथे चाललेलो आहे. चांदूर रेल्वे रोडनी जाताना आम्ही एक मस्तपैकी छान घरूनच ॲटो केला, ॲटो बुक केला आणि इथे निघालेलो आहे. तर आता आले येऊन पोचलेलो आहे आम्ही वूड वॉटर पार्कला. तर हे बघा वूड वॉटर पार्कची एंट्री. तर आता इथे येऊन पोचलेलो आहे आपण जवळ वॉटर पार्कच्या. इथे आता बघू आतमध्ये गेल्यानंतर गर्दी आहे की नाही, कसं काय आहे. सर्वात आधी आता आम्ही इथे तिकीट वगैरे काढून घेणार आहोत. तर हा एरिया आहे एंट्रीचा, वूड वॉटर पार्क. तर हे बघा तिकीट वगैरे काढल्या.
ओ करके इशारा ओ लड़की।
होतं वाटतं पलटी.
आता होते, आता होते, आता होते.
I'm waiting for you. Please come and highlight today's day and shouting some beautiful words for.
Thank you all staff. Uh, actually, I want to wish you all of you today's uh, very beautiful Women's Day. Uh, uh, respected Doctor Dikshit ma'am, uh, Shilpa ma'am, and we have new another guest that she is uh, uh, Thakre sir and uh, Mister Kantode sir, Shoaib sir, and others drivers and supporting staff. They are helping us too much. Mahila Divas, Mahila Divas बहुत बड़ा
खेळण्याचे होते वय, अंगणाचे होते सय, कोवळ्या मिठीत माझ्या झुले नभाचा शय. थबकली उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट, हाती अमृताचा झुले उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है.
तर इथे महिला दिनानिमित्त शाळेच्या टीचर वगैरे आलेल्या होत्या, पूर्ण टीचर स्टाफ होता. तर त्यांनी पण छान इथे महिला दिन साजरा केला, छान सॉन्ग वगैरे म्हटले आणि सर्व महिलांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिवादन केलं आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या महिला दिनाच्या. तर तो पण प्रोग्राम आम्ही इथे छानपैकी एन्जॉय केलेला आहे आणि मुलांनी पण वॉटर पार्कमध्ये भरपूर असं एन्जॉय केलं, खूप मस्ती केली, मज्जा केली आम्ही सर्वांनी मिळून. तर कसं आहे, थोडंसं काही दिवसामध्ये थोडं मुलांना चेंज हवंच असतं, तर मग आम्ही असं अशा प्रकारे कुठेतरी छान एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सर्वांनाच आवडते एन्जॉयमेंट म्हटलं म्हणजे सर्वांच्याच आवडीचा विषय आलाच आहे. तर सर्वजण खूप मस्त एन्जॉय करत होते आणि सर्व स्कूलच्या टीचर वगैरे इथे खूप छान होत्या, गोड होत्या, मस्त बोलत होत्या. सर्वांसोबत मिळून मिसळून छान त्यांनी ओळखी नसताना सुद्धा ओळखी करून घेतली आणि खूप सुंदर असं त्यांनी प्रोग्राम हा केलेला होता. त्यानंतर मग आम्ही हा प्रोग्राम वगैरे बघितला आणि मुलांचं एन्जॉयमेंट झाल्यानंतर मग चेंज वगैरे केला आणि तिथे बघितलं तर आम्हाला भूक पण लागलेली होती. मग आम्ही जेवणाचं बघितलं, ते तर आमच्या काही लक्षात आलं नाही तिथे. तर मग आम्ही नंतर प्लॅन केला की आपण बाहेर जाऊनच जेवण करू. त्यानंतर मग आम्ही अमरावतीमध्ये परत आलो आणि परत येऊन मग हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये इथे छान असे मस्तपैकी सर्वात आधी आम्ही स्टार्टरमध्ये पापड, मसाला पापड मागितला आणि आम्ही नेहमीच्या आमच्या जे आवडीचं हॉटेल आहे तिथेच आम्ही जेवण करायला आलेलो होतो. अर्बन विलेज म्हणून बियाणीला हे हॉटेल आहे, तिथेच आम्ही नेहमी जेवायला येतो. तर इथे हे बघा, आता पनीर अंगारा आमची फेवरेट भाजी आलेली आहे सर्वांची. तर आम्हाला खूप आवडते ही भाजी, पनीर अंगारा. आणि त्यानंतर मग शेवभाजी एक मागितली होती आणि एक दाल फ्राय, चपाती, सलाद वगैरे असं छान मस्तपैकी आम्ही भरपूर असं जेवण केलं. त्यानंतर फ्राईड राईस वगैरे, साधा जिरा राईस अशा प्रकारे बोलवलं होतं. आणि त्यानंतर मस्तपैकी जेवणानंतर छान लस्सी पण एन्जॉय केलेली आहे आणि मस्तपैकी भरपूर असं जेवण केलं. आजचा आमचा महिला दिवस अशा प्रकारे गेलेला आहे छान आनंदामध्ये. आमच्यासोबतच्या दोन्ही महिला ज्या आहेत त्या म्हणजे माझी मम्मी आणि काकू, त्यांच्यासाठी आज आम्ही स्पेशल हा दिवस ठरवलेला होता. त्यांना दोघींना पण खूप आनंद मिळाला, त्यामध्येच आमचा आनंद होता. तर अशा प्रकारे आम्ही केला साजरा आजचा महिला दिवस. तर सर्व जणींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर इथेच मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते.
कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है। जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे।